नमस्कार मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत जाहिरात सविस्तर पाहूया श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडल्स न्यू विजन पब्लिक स्कूल अंबा जोगाई शाळेचे नाव न्यू विझन पब्लिक स्कूल अंबा जोगाई सिनियर सेकंडरी सी बी एस ई ॲप्लिकेशन नंबर डबल वन थ्री झिरो टू वन झिरो वॉक इन इंटरव्ह्यू प्रत्यक्ष मुलाखत ऑन एट अँड नाईन फेब्रुवारी टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह सॅटरडे अँड संडे टायमिंग टेन ए एम टू फोर पी एम प्रत्यक्ष मुलाखत आठ आणि नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला वार आहे आठ फेब्रुवारी शनिवार आणि नऊ फेब्रुवारी रविवार संडे वेळ दिला आहे टायमिंग सकाळी दहा वाजता टेन ए एम टू फोर पी एम दुपारचे चार वाजेपर्यंत नंबर वन पोस्ट पी जी टी पोस्ट ग्रॅज्युएट टीचर पोजिशन पदाचे नाव पदना फिजिक्स सब्जेक्ट दिले आहे फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्स बायोलॉजी कम्प्युटर सायन्स आणि इंग्लिश डिझायर क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएट इन रिलेवंट सब्जेक्ट विथ बी एड दिलेल्या विषयामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असणे आवश्यक आहे त्याचबरोबर बी एड सिरियल नंबर टू पोस्ट टी जी टी ट्रेन ग्रॅज्युएट टीचर पोजिशन्स प पदना किंवा विषय विषयी आहे इंग्लिश मराठी हिंदी संस्कृत मॅथमॅटिक्स सायन्स सोशल सायन्स कंप्युटर डिझाय क्वालिफिकेशन पोस्ट ग्रॅज्युएट ऑर ग्रॅज्युएट इन रिलेवन सब्जेक्ट विथ बी एड सिरियल नंबर थ्री पोस्ट पी आर टी प्रायमरी टीचर विषय पोजिशन इंग्लिश मॅथमॅटिक्स ई व्ही एस एन्व्हायरोमेंटल सायन्स ऑब्लिक सायन्स सोशल साइंस कंप्यूटर हिंदी मराठी डिजायर क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रेजुएट ऑब्लिक ग्रेजुएट विथ बी एड ऑब्लिक डी एड और डी एल एडर है सीरियल नंबर फोर पोजिशन प्री प्राइमरी टीचर्स ऑब्लिक एन टी टी एस क्वालिफिकेशन एच एस सी ऑब्लिक ग्रेजुएट विथ डी एड और मॉन्टेसरी ट्रेन सिरीयल नंबर फाईव्ह पोस्ट स्पोर्ट्स कोचेस पोजिशन मार्शल आर्ट्स वॉलीबॉल स्केटिंग हँडबॉल योगा फुटबॉल क्रिकेट बास्केटबॉल ॲथलेटिक्स एन सी सी डिझायर क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता एम पी एट पब्लिक बी पी एट एन सी सी सर्टिफिकेट सिरियल नंबर सिक्स स्कूल कॉन्सेलर अँड वेलनेस टीचर पदाचे नाव स्कूल कॉन्सेलर अँड वेलनेस टीचर शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन इन सायकॉलॉजी विथ कॉन्सिलिंग म्हणजेच पी जी इन सायकोलॉजी मानसशास्त्रामध्ये पी जी पाहिजे आहे त्याचबरोबर कॉन्सिलिंग सिरियल नंबर सेवन ॲक्टिव्हिटी टीचर्स पोस्ट आहे ॲक्टिव्हिटी टीचर्स विषय म्युझिक वोकल अँड इन्स्ट्रुमेंटल ड्रॉईंग आर्ट अँड क्राफ्ट डॅन्स शैक्षणिक पात्रता डिग्री ऑब्लिक डिप्लोमा इन रिलेवन फील्ड सिरियल नंबर एट पदाचे नाव पोस्ट अटल लॅब इन्चार्ज लॅब इंचार्ज इन आणि शैक्षणिक पात्रता आहे बी मेकॅनिकल ऑब्लिक ई अँड टी सी कम्प्युटर इन्फॉर्मेशन सूचना ईमेल आय डी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे एट सिक्स डबल टू झिरो थ्री टेट्रे वन वन सॅलरी नो बार फॉर डिझर्विंग कॅन्डिडेट पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे निवड झालेल्या उमेदवाराला या ठिकाणी चांगले वेतन मिळणार आहे दोन मिनिमम थ्री इयर्स एक्सपिरियन्स इन रेप्युटेड इंग्लिश मिडियम स्कूल रेपुटेड इंग्लिश मिडियम स्कूल शाळेमध्ये तीन वर्षाचा कमीत कमी अनुभव आवश्यक आहे तीन इंग्लिश फ्ल्युएन्सी अँड आय टी लिटरसी इज मस्ट फॉर ऑल पोस्ट सर्वच जागेसाठी इंग्रजीवर प्रभुत्व आणि आय टी लिटरसी म्हणजेच इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये साक्षर असणे आवश्यक आहे चार बॅचलर्स अकोमोडेशन विथ फूड बॅचलर्स आहेत अशा उमेदवारांना अकोमोडेशन त्याचबरोबर फूड या ठिकाणी मिळणार आहे नोट प्लीज कॅरी युअर लेटेस्ट रिझ्यूम अलॉंग विथ फोटो कॉपीज ऑफ एज्युकेशनल अँड एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तर या ठिकाणी कृपया आपला लेटेस्ट रिझ्यूम घेऊन जायचं आहे आणि लेटेस्ट रिझ्यूमसोबतच फोटो कॉपीज ऑफ एज्युकेशनल अँड एक्सपिरियन्स सर्टिफिकेट शैक्षणिक कागदपत्रांच्या फोटो कॉपीज म्हणजे झेरॉक्स कॉपीज आणि सर्टिफिकेटसुद्धा घेऊन जायचे आहे ॲड्रेस मोदी लर्निंग सेंटर अँड रिंग रोड अंबाजोगाई डिस्ट्रिक्ट बीड फोर थ्री वन फाईव्ह वन सेवन महाराष्ट्र मॅनेजिंग डायरेक्टर रथ क्रमांक दोन वन टेट पाहिजेत रवींद्रनाथ टागोर शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचालित शासनमान्य सातव नर्सिंग ट्रेनिंग स्कूल नर्सिंग स्कूलचे नाव आहे सातव नर्सिंग ट्रेनिंग स्कूल ॲड्रेस सातव कॉम्प्लेक्स धुनीवाले मठामागे नागपूर रोड वर्धा खालील जागा त्वरित भरणे आहे एक ट्युटर शैक्षणिक पात्रता बी एस सी नर्सिंग दोन प्रयोगशाळा सहाय्यक लॅबॉरेटरी असिस्टंट शैक्षणिक पात्रता आर ए एन एम किंवा जी एन एम आर ए एन एम किंवा जी एन एम त्यानंतर आहेत तीन नंबर चपराशी चार नंबर अकाउंटंट धारणी अमरावतीसाठी इन्फॉर्मेशन सूचना इच्छुक उमेदवारांनी आपल्या अर्जासह दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी सॉरी दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी सकाळी अकरा वाजता वरील पत्त्यावर मुलाखतीसाठी सर्व दस्तऐवज घेऊन उपस्थित राहावे अविनाश रामभाऊ सातव सचिव डॉक्टर शिल्पा अविनाश सातव संचालिका संपर्क क्रमांक संचालिका मॅडमचा डबल नाईन सेवन डबल फाईव्ह सेवन टू वन झिरो टू क्रमांक तीन एस एस सी एन प्रायमरी स्कूल सैनिक स्कूल चंद्रपूर महाराष्ट्र वॉक इन इंटरव्ह्यू प्रत्यक्ष मुलाखत पोस्ट प्युअरली ऑन कॉन्ट्रॅक्च्युअल ऑब्लिक ॲडव्होक बेसिक तर पहा या ठिकाणी ज्या जागा आहेत त्या कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस किंवा ॲडव्होक बेसिसवर भरल्या जात आहे सिरियल नंबर ए पोस्ट पदाचे नाव हेडमिस्ट्रेस ऑब्लिक हेडमास्टर हेडमिस्ट्रेस किंवा हेडमास्टर या पदाची जागा आहे रिमार्क्स सिलेक्शन क्रायटेरिया बेस ऑन क्वालिफिकेशन्स कंप्युटर लिटरसी एक्सपिरियन्स अँड पॅनेल इंटरव्ह्यू ओनली शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट्स बेस ऑन द बायोडाटा विल बी इन्व्हायटेड तर पहा बायोडाटावरून ज्या उमेदवारांना बोलावण्यात येणार आहे क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स ऑन द डेट ऑफ अप्लाइंग फॉर द पोस्ट ए ग्रॅज्युएट इन एनी स्पेशलायझेशन विथ मिनिमम फिफ्टी पर्सेंट मार्क्स इन इच अँड ओवरऑल ॲग्रिगेट तर पहा या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे ग्रॅज्युएट इन एनी स्पेशलायझेशन विथ मिनिमम फिफ्टी पर्सेंट मार्क्स कमीत कमी पन्नास टक्के गुण आवश्यक आहे पर्सेंट इन इच अँड ओवरऑल ॲग्रिगेट प्रत्येक विषयात आणि ॲग्रिगेटमध्ये बी बी एड ऑबिए एम एड ऑब्लिक बी एल एड ऑब्लिक टू इयर डिप्लोमा इन एलिमेंटरी एज्युकेशन सी मिनिमम फाईव इयर्स ऑफ टीचिंग एक्सपिरियन्स विथ ॲटलीस्ट फायू इयर्स ॲज पी आर टी इन ए सी बी एस सी रिकग्नाइज स्कूल सीमध्ये सांगितलेलं आहे की मिनिमम कमीत कमी पाच वर्षाचा अनुभव शिकवण्याचा आणि ॲटलीस्ट फायू इयर्स ॲज प्रायमरी टीचर इन ए सी बी एस सी रिकग्नाइज स्कूल डी एज ॲज ऑन थर्टी फस्ट मार्च टू थाउजंड ट्वेंटी फोर मिनिमम थर्टी फाईव्ह इयर्स टू मॅक्झिमम फिफ्टी इयर्स वय वैज आहेत एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कमीत कमी पस्तीस वर्षा टू मॅक्झिमम फिफ्टी इयर्स ई e, आय टी अब्लिक कंप्युटर लिटरेट इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा कम्प्युटरमध्ये साक्षर असणे आवश्यक आहे ॲप टीचर्स फ्रॉम द सेम स्कूल हू विल फुलफिल द मिनिमम क्वालिफिकेशन ॲज मेन्शन अबव वूड बी प्रिफर्ड जे काही शिक्षक का आहे त्याच शाळेचे हू विल फुलफिल द मिनिमम क्वालिफिकेशन ॲज मेन्शन वर सांगितलेली जी शैक्षणिक पात्रता आहे वूड बी प्रिफर्ड त्यांना प्राधान्य देण्यात येईल त्यानंतर आहे सिरियल नंबर बी पोस्ट पदाचे नाव प्रायमरी टीचर ऑब्लिक प्री प्रायमरी टीचर रिमार्क्समध्ये पहा कॅन्डिडेट शूड बी बिटवीन ट्वेंटी टू टू थर्टी फाईव्ह इयर्स ऑफ एज होल्डिंग ग्रॅज्युएशन और पोस्ट ग्रॅज्युएशन बी एड इज मँडेटरी कंपल्सरी आहे बी एड पब्लिक एंटिटी इज मँडेटरी हॅविंग मिनिमम फाईव्ह इयर्स एक्सपिरियन्स ऑफ वर्किंग इन एनी एज्युकेशनल इन्स्टिट्यूट एबल टू कम्युनिकेट इन इंग्लिश फ्लुएंटली इंग्रजीमध्ये कम्युनिकेशन करणे आवश्यक आहे मस्ट हैव नॉलेज ऑफ कंप्युटर अप्लिकेशन्स कंप्युटर अप्लिकेशनचे नॉलेज असायलाच पाहिजे एम एस सी आय टी सिरियल नंबर सी पोस्ट पदाचे नाव आर्ट ऑब्लिक स्पोर्ट्स ऑब्लिक म्युझिक ऑब्लिक डान्स टीचर रिमार्क्समध्ये पहा वन ग्रॅज्युएशन अँड प्रोफेशनल डिग्री फ्रॉम अ रिकग्नाइज युनिव्हर्सिटी ॲज पर सी बी एस सी गाईडलाईन्स दोन पहा इंग्लिश अँड कम्प्युटर नॉलेज इंग्रजी आणि कम्प्युटरचे संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे तीन ॲटलीस्ट टू इयर्स टीचिंग एक्सपिरियन्स इन स्कूल शाळेचा दोन वर्षाचा शिकवण्याचा अनुभव या ठिकाणी आवश्यक आहे इन्फॉर्मेशन सूचना फॉर फर्दर डिटेल्स अप्लिकंट्स कॅन सेंड रिज्यूम ऑन या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर अर्जदारांनी रिझ्यूम पाठवणे आवश्यक आहे लास्ट डेट फॉर सबमिशन ऑफ ऑनलाईन अँड ऑफलाईन अप्लिकेशन शॅल बी टेन जे फेब्रुवारी टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह शेवटची तारीख आहे अर्ज ऑनलाईन ऑफलाईन पाठवण्याची दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सिलेक्शन प्रोसेस वन क्लास डेमॉन्स्ट्रेशन वर्गातील डेमो या ठिकाणी घेतला जाणार आहे ऑन सेवन्टीन फेब्रुवारी टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला क्लास डेमॉन्स्ट्रेशन होईल दोन लिस्टेड कॅन्डिडेट्स विल बी कॉल फॉर इंटरव्ह्यू ऑन एटीन फेब्रुवारी टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह डेमो झाल्यानंतर शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट्सला मुलाखतीकरता बोलवण्यात येईल अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ॲट एस एस सी एन प्रायमरी स्कूल व्हिलेज भिवकुंड पोस्ट विसापूर तालुका बल्लारपूर डिस्ट्रिक्ट चंद्रपूर डबल फोर टू सेवन झिरो वन त्यानंतर आहे द एलिजिबल अँड इंटरेस्टेड कँडिडेट्स आर रिक्वेस्टेड टू ब्रिक देअर एज्युकेशन क्वालिफिकेशन्स अँड एक्सपिरियन्स सर्टिफिकेट्स अँड कॉपी ऑफ आधार कार्ड ड्युरिंग द इंटरव्ह्यू मुलाखतीला जाताना उमेदवाराने त्यांचे एज्युकेशनचे शैक्षणिक पात्रतेचे सर्टिफिकेट्स आणि अनुभव सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचे आहे त्याचबरोबर आधार कार्ड द सिलेक्शन विल बी प्युअरली ऑन ए कॉन्ट्रॅक्च्युअल ऑर ॲडॉप्ट बेसिक कॉन्ट्रॅक्च्युअल किंवा ॲडॉक्ट बेसिसवर या ठिकाणी निवड होणार आहे द स्टार्टिंग सॅलरी टू द कॅन्डिडेट्स विल बी पेड ॲज डिसायडेड बाय द स्कूल मॅनेजमेंट कमिटी सुरुवातीला जे पेमेंट मिळणार आहे ते स्कूल मॅनेजमेंट कमिटीने ठरवल्याप्रमाणे या ठिकाणी मानधन मिळणार आहे रथ क्रमांक चार देशमुख कोचिंग क्लासेस मेहकर ॲड्रेस केअर ऑफ नागेश व्ही देशमुख सर सी एस अँड ई मोबाईल नंबर पहिला संपर्क क्रमांक एट थ्री झिरो एट झिरो सिक्स फोर एट टू फोर अब्लिक दुसरा संपर्क क्रमांक डबल सेवन डबल टू झिरो सिक्स फोर एट टू फोर टीचर्स रिक्रुटमेंट शिक्षक भरती टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह अब्लिक टू थाउजंड ट्वेंटी सिक्स शिक्षक भरती करण्यात येत आहे सतरा दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस करिता सब्जेक्ट विषय सायन्स नंबर ऑफ पोस्ट एकूण तीन जागा क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता बी एस सी ऑब्लिक एम एस सी बी एड बी एस सी बी एड चालेल किंवा एम एस सी बी एड चालेल विज्ञान या विषयाच्या एकूण तीन जागा आहे आणि ही शैक्षणिक पात्रता आहे बी एस सी बी एड चालेल किंवा एम एस सी बी एड इन्फॉर्मेशन सूचना एलिजिबल कॅन्डिडेट शूड बी अप्लाय पात्रताधारक उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात ॲड्रेस आहे पत्ता आस्था इंटरप्रायजेस विठ्ठल नगर मेहकर तालुका मेहकर डिस्ट्रिक्ट बुलढाणा हे रथ क्रमांक पाच पाहिजेत यम ऑब्लिकियस अग्रवाल अँड सन्स सिन्स नाइनटीन फिफ्टी सेवन भारत पेट्रोलियम डीलर पेट्रोल पंप मेहकर डिस्ट्रिक्ट बुलढाणा ही जाहिरात बुलढाणा जिल्ह्यातील आहे येथे खालील पदे भरणे आहे खाली दिलेले पदे या ठिकाणी भरणे आहे गरजूंनी दहा दोन दोन हजार पंचवीस म्हणजे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत वेळ दिली आहे अकरा वाजेपासून ते पाच वाजेपर्यंत या दरम्यान वरील ठिकाणी आवश्यक त्या कागदपत्रांसह संपर्क करावा कोणत्या तारखेच्या आत दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत वेळ दिली आहे अकरा वाजेपासून ते पाच या दरम्यान वरील ठिकाणी आवश्यक त्या कागदपत्रांसह संपर्क करावा एक मॅनेजर ऑब्लिक कॅशियर शैक्षणिक पात्रता पदवीधर बी कॉम कॉमआयम कॉम अनुभवास प्राधान्य तर या ठिकाणी मॅनेजर किंवा कॅशियर या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर बी कॉम कॉमा एम कॉम अनुभवास प्राधान्य कॉम्प्युटर टॅली अकाउंटिंग बेसिक नॉलेज स्वतःचे दुचाकी आणि पगार या ठिकाणी मिळणार आहे वीस हजार रुपये पगार या ठिकाणी मिळणार आहे दर महिन्याला दोन शासनाच्या धोरणानुसार दोन डी एस एम महिला ऑब्लिक मुली महिला किंवा मुली दोन डी एस एम पाहिजे पेट्रोल किंवा डिझेल भरण्याकरता किमान दहावी किंवा बारावी शिक्षण पाहिजे आहे अनुभवास प्राधान्य पगार बारा हजार रुपये दर महिन्याला या ठिकाणी मिळणार आहे संपर्क सुशील पुरोहित त्यांचा संपर्क क्रमांक नाईन फाय टू नाईन एट फोर फाईव्ह एट टू फोर दुसरा संपर्क क्रमांक आहे सुरेश गायकवाड यांचा